Hello and welcome back to my channel. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्या सगळ्यांसाठी एक thanks giving video. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी माझ्या या यूट्यूब चॅनलला म्हणजेच सखी डायरीजला एक वर्ष कंप्लीट झालेला आहे. चोवीस एप्रिल दोन हजार तेवीसपासून मी या यूट्यूब चॅनलची जर्नी जी आहे ती सुरू केलेली होती आणि आजच्या दिवशी या जर्नीला एक वर्ष कंप्लीट झालेला आहे and many more years to come ahead. Sakhi डायरीजच्या first ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने तमाम लोकांना मनापासून thanks बोलण्याची ही सुवर्ण संधी मला सोडायची नव्हती. त्यामुळे आजची ही thanks giving video त्या प्रत्येक व्यक्तीसाठी ज्याचा गेले एका वर्षामध्ये माझ्या या प्रवासात बरोबरीचा सहवास आहे आणि तितकाच सपोर्ट अगदी मनापासून तुम्ही सगळ्यांनी मला दिला, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. गेल्या एका वर्षात तीनशेहून अधिक सबस्क्रायबर झालेले आहेत आणि खरं सांगू का, ही माझ्यासाठी खूप मोठी अचीवमेंट आहे, कारण मी कुठलाही टार्गेट धरला नव्हता की मला इतके सबस्क्रायबर्स करायचे आहेत, मला अमुकच व्हिडिओ बनवायची आहे, असं काही डोक्यात नव्हतं. जस्ट एका चॅनलवरती माझ्या दोन व्हिडिओज ऑलरेडी अपलोडेड होता. माझ्या काही फ्रेंड सर्कलमधल्या काही जवळच्या लोकांनी मला सजेस्ट केलं की तुझे जे काही बिझनेसेस आहेत त्याला एकतर तू प्रमोट करायला ही छान संधी आहे, त्यात तुझं बोलणं ऐकायला सुद्धा कंटाळा येत नाही, अगदी ब्रीफमध्ये तू बोललीस तरी लोकं छान ऐकतात, तर तू तुझं स्वतःचं स्वतंत्र असं एक यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं विचार नक्की कर. आणि हा विचार चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मी केला आणि मी जस्ट ओप चॅनल ओपन केलं आणि माझ्या बेस्ट फ्रेंडला सगळ्यात आधी मनापासून thank you, कारण मी फक्त त्याला म्हटलं की मी चॅनल ओपन केलेला आहे आणि आता त्याच्यात कसल्या व्हिडिओज असणार आहेत किंवा एक्झॅक्टली चॅनल कशाबद्दल असणार आहे हे काही ठरलेलं नाही आहे, बस चॅनल ओपन केलं आहे. आणि दोन मिनिटानंतर बघितलं तर he was the first person जो माझ्या यूट्यूब चॅनलचा सबस्क्रायबर होता. त्यामुळे जीत, thanks a lot. नेहमी तुझा चांगला सपोर्ट असतो कुठल्याही कामाची सुरुवात करताना. तुला जेव्हा जेव्हा मी सांगते तेव्हा तेव्हा पॉझिटिव्हली तू सपोर्ट करतोस, त्यासाठी तुझे मनापासून आभार. सेकंडली त्या सगळ्या लोकांचे thank you जे मला असंच छान सपोर्ट करतायत आणि हा एका वर्षाचा प्रवास खरंच खूप सोपा गेला किंवा छान गेला असं म्हणता येणार नाही, कारण टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये खूप चॅलेंजेस आले लाईफमध्ये, खूप प्रॉब्लेम्स फेस केले आणि या सगळ्यातून मॅनेज करून जे काही व्हिडिओज मी अपलोड करू शकले या सगळ्यामध्ये माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सचा खूप छान सपोर्ट राहिला.
आणि मोस्ट इम्पॉर्टंटली त्या लोकांचे सुद्धा आभार ज्यांनी मला अगदी नेगेटिव्ह कमेंट्स दिले आणि अजिबात सपोर्ट तर करू शकत नव्हते, पण उलट डिमोटिवेट करत गेले की तू का खोललंस चॅनल, तू हे नको करू. एका व्यक्तीने मला सांगितलं होतं की तू कुकिंग रिलेटेड चॅनलवरती काही व्हिडिओज अपलोड करू नको, कारण तुझ्या ज्या काश्या थाळीचे व्हिडिओज आहेत त्याला छान लाईक्स आहेत. मी त्याचं सजेशन एक पॉझिटिव्ह वेमध्ये केलं, घेतलं आणि त्यांनी जे त्या त्यावेळेला जे डिमोटिवेट करायला गेले, तर एक म्हण मला नेहमी लक्षात राहते की ऐकावं जनाचं पण करावं मनाचं. आणि कुकिंगचे रिलेटेड व्हिडिओज अपलोड करण्यासाठी पॉझिटिव्हली सपोर्ट माझ्या आईने मला केला. तिचं असं म्हणणं होतं की तू थोडंफार तरी छान कुकिंग करतेस आणि कुकिंगचे कितीही चॅनल्स असले तरी प्रत्येकाची एक युनिक स्टाईल, एक युनिक पद्धत असते कुठलीही रेसिपी कुक करायची. कोणाला कुठली पद्धत आवडेल हे आपण सांगू नाही शकत. आणि तिच्या सांगण्याप्रमाणे मी हळूहळू कुकिंगचे रेसिपीज टाकत गेली. एका व्यक्तीने मला डिमोटिवेट केलं होतं, पण आईच्या सपोर्टमुळे, आईच्या सल्ल्यामुळे मी जे काही कुकिंगचे व्हिडिओज टाकत गेली त्यावरूनच माझे सबस्क्रायबर्स ॲक्च्युली वाढत गेले. आणि एक कुकिंगची व्हिडिओ पडली की दोन ते तीन सबस्क्रायबर्स ॲड झालेले असायचे. त्यामुळे एक इकडे शिकण्यासारखं आहे की तुम्हाला कोणी कितीही डिमोटिवेट करण्याचा प्रयत्न केला ना तरी त्या गोष्टी पॉझिटिव्हली कसं घ्यायचं हे तुम्ही शिकलं पाहिजे. मी तेच केलं. मी त्या डिमोटिवेटकडे वळली नाही, त्या गोष्टी माझ्यासाठी पॉझिटिव्हली घेतल्या. जसं मी कुकिंगचं टाकू नकोस म्हटलं तरी मी टाकतच गेली, कारण माझं असं होतं की माझं कुठेही प्रोफेशनली व्हिडिओज नाही आहेत किंवा मी काही ट्रेनिंग घेतलेली नाही आहे. जस्ट टाईम जो मध्ये मिळतो त्यामध्ये पॅशन म्हणून मी हे व्हिडिओज टाकत असते. आणि चॅनलवरती जे काही माझे सबस्क्रायबर्स आहेत ते तर छान सपोर्ट करतातच आहेत, पुढेही मला असाच सपोर्ट मिळत राहील ही मला खात्री आहे. सोशल मीडिया म्हटलं की पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह कमेंट्स तर येणारच आहेत. पॉझिटिव्ह गोष्टी उचलायच्या, नेगेटिव्ह गोष्टी सोडून द्यायचा, हेच आपण करू शकतो आणि हेच करायला हवं. लाईफ याने जास्त इझी जाते. बऱ्याच लोकांनी मला असं सांगितलं की अरे तू चॅनल ओपन केलं, एक पाच सहा व्हिडिओज आले आणि पंधरा वीस दिवस तर मला व्हिडिओ टाकताच आले नाही. रिझन होतं माझ्या आईचा हेल्थ इश्यू, ती हॉस्पिटलाइज्ड होती, त्यामुळे मला अजिबातच वेळ मिळाला नव्हता की मी व्हिडिओ अपलोड करू शकेल. आणि त्यावेळेला बरेचसे लोकं म्हणाले अरे आता तुझं चॅनलचं स्कोर खाली जाईल, आता लोकांना नाही आवडणार, असं पंधरा पंधरा दिवस तू गायब होतेस आणि मग एखादी कुठली तरी तुझी शॉर्ट व्हिडिओ किंवा व्हिडिओ येते. लोकांना असं नसतं, लोकांना प्रत्येक दिवशी एक व्हिडिओ येणं अपेक्षित असतं आणि तू ते करू नाही शकत आहे. एका मोमेंटला मलाही असं वाटलं की अरे यार आपण चुकी केली का चॅनल ओपन करून, कारण मला तर माहितीच नव्हतं की चॅनल ओपन करून एक दहा बारा दिवसानंतर माझ्या घरी असे काहीतरी प्रॉब्लेम्स चालू होतील ज्याच्यामुळे मला अजिबातच वेळ नाही मिळणार आहे.
पण स्वामींच्या कृपेने तो थॉट तिकडेच एंडअप झाला आणि I thought की मी माझं काम करत राहील, ज्याला आवडेल तो मला सपोर्ट करेल, ज्याला नाही आवडणार तो इनडिरेक्टली अनसबस्क्राईब करून निघून जातो. सो आपण कोणाला माझं चॅनल सबस्क्राईब करच असं फोर्स नाही करू शकत. सो हे डोक्यात ठेवून मी जसं मला वेळ मिळाला, जसं माझ्या कामातून फ्री झाली तसे व्हिडिओज अपलोड करत गेली आणि माझ्यासाठी तरी एका वर्षामध्ये तीनशे वीस सबस्क्रायबर खूप मोठी गोष्ट आहे. तर मी तरी मनापासून खूप खुश आहे की या एका वर्षाचा प्रवास जरी माझ्या पर्सनल लाईफमध्ये इझी नव्हता तरी यूट्यूबच्या फॅमिलीनी माझ्यासाठी हा खूप सुखदायी प्रवास केलेला आहे आणि यूट्यूब चॅनलवरचा जो काही माझा एका वर्षाचा प्रवास आहे हा खूप छान होता, पुढेही छान असणार आहे आणि बरेचसे नवनवीन रेसिपीज आणि नवनवीन व्हिडिओज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत राहणार आहे. आतापर्यंत तुम्ही जसं मला छान सपोर्ट करत आलात असाच सपोर्ट पुढे देखील तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षित आहे. वन्स अगेन सगळ्यांना मनापासून खूप खूप thank you की तुम्ही इतका छान सपोर्ट केला आणि सेकंडली त्या लोकांनाही thank you ज्यांनी डिमोटिवेट करत गेले, कारण त्यांनी जर तेव्हा डिमोटिवेट केला नसता तर आज माझ्यातली मी पॉवर मला कळली नसती आणि एक्झॅक्टली तसं डिमोटिवेट करून मी ॲक्च्युअलमध्ये काय करायचं हे त्यांनीच मला सजेस्ट करून दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचेही मनापासून आभार. माझ्या या चॅनलचा सखी डायरीचा हा प्रवास असाच चालू राहू दे, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे सपोर्टची आम्हाला गरज आहे आणि पुढे येणाऱ्या वर्षांमध्ये भरपूर सबस्क्रायबर्स आपले वाढत जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत bye bye.
Thanks for watching my video and do subscribe to my channel.